महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार नंदाताई बाभुळकर यांचा प्रचार, पदयात्रा आणि कोपरा सभा आणि आजची जर शरद पवारांची सभा बघितली तर नंदाताई या विजयाच्या नजीक पोचताना दिसत आहेत. गेल्या अर्धा दिवसामध्ये प्रचार होत असताना अनेक संघटना असतील, अनेक संस्था असतील, अनेक ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच असे पाठिंबा नंदाताईंना मिळत आहे. आणि आज आपण पाहतोय की एल I C agent आहेत, या एल I C एजंटांचा पाठिंबा हा नंदाताईंना मिळालेला आहे. एल I C agent हे विविध भागातून, विविध जिल्हा परिषद मतदारसंघातून आहे, Chandgad Vidhansabha मतदारसंघातील आहे. कसं वाटतंय, नंदाताईंना पाठिंबा देत आहे, नंदाताईंच्या कामाबद्दल आपल्याला काय वाटतं आणि नंदाताई Chandgad Vidhansabha मतदारसंघाचे आमदार होण्यास योग्य आहेत का?
हो, योग्य आहेत. म्हणूनच आम्ही सर्व विमा प्रतिनिधी एकत्र येऊन त्यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. आणि त्या एक सुशिक्षित आहेत, ते डॉक्टर आहेत आणि त्या chandgad विभागासाठी एक नवीन काहीतरी रोजगार निर्मित करू शकतील याची अपेक्षा आम्ही त्यांच्याकडे व्यक्त करतोय आणि शंभर टक्के ते आमदार होण्याची आम्हाला खात्री आहे.
चंदगडचा आजवरचा जर विकास पाहिला तर तुम्हाला काय वाटतं, मागील पाच वर्षामध्ये झालेला विकास आणि इथून पुढे नंदाताईंच्या जर समजा हातात जर तुम्ही संधी दिली तर नंदाताई कशा पद्धतीने विकास करतील वाटतं आपल्याला?
अतिशय सुंदर लोकांना रोजगार उपलब्ध करून देतील याची अपेक्षा आम्हाला त्यांच्याकडून आहे.
आहे.
हो,
आणि शाश्वत विकासाबद्दल काय म्हणायचं आहे तुम्हाला? जसं की जसं की बाबासाहेब कुपेकरांनी शाश्वत केलं, चित्रीचं पाणी आणलं किंवा आता रोजगाराचा मुख्य प्रश्न आहे, याशिवाय अनेक प्रश्न chandgad मतदारसंघातील आहेत.
शंभर शंभर टक्के त्यांनी शाश्वत विकास करतील याची आम्हाला खात्री आहे. त्यांनी जास्तीत जास्त मुलांना रोजगार देतील, त्याचबरोबर ज्या ज्या अडीअडचणी आहेत, हॉस्पिटल जे प्रॉब्लेम आहे ते सगळं सॉल्व्ह करतील, मुलांना मुलांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करतील. आमच्याकडे आज एम बी बी एस सारखी कॉलेज यायला पाहिजे, ते उप उपलब्ध करतील याची आम्हाला खात्री आहे.
Chandgad Vidhansabha मतदारसंघ हा मागासलेला मतदारसंघ म्हणून राज्यात ओळख आहे. नंदा त्यांच्याकडे गेला तर तो प्रगतशील होईल का असं वाटतंय आपल्याला?
हो साहेब, आदरणीय कुपेकर साहेबांचा तो वारसा आहे आणि नंदाताई ह्या उच्च शिक्षित आहेत आणि नक्कीच या मतदारांना देखील वाटतं की या मतदारसंघामध्ये सगळ्या सगळ्या दृष्टीने प्रगती नंदाताईंच्या माध्यमातून होईल.
एल आय सीच्या निमित्ताने तुम्ही गावोगावी फिरताय, Chandgad Vidhansabha मतदारसंघामध्ये फिरताय, कसं वाटते मागील पाच वर्षामध्ये झालेला विकास आणि इथून पुढे कसा व्हायला पाहिजे, काय अपेक्षा आहे जनतेची Chandgad Vidhansabha मतदारसंघातील सुज्ञ मतदारांची?
जो विकास झा व्हायला पाहिजे होता तो यापूर्वी झालेला नाही. या गेल्या पाच वर्षात तो नंदाताईंच्याकडून अपेक्षित आहे.
नंदाताईंच्या यशामध्ये किंवा नंदाताई आता विधानसभेची जी लढाई लढत आहेत त्यांना कशा पद्धतीने हे तुमचे एल I C agent सहकार्य करतात?
एल I C एजंटचा हा पाठिंबा त्यांना तर असणारच आहे. प्लस आम्ही आमच्या माध्यमातून जेवढं सहकार्य होईल होईल तेवढं त्यांना करू. प्लस कसं आहे की ज स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्या माध्यमातून जे त्यांनी आता इतक्या वर्षामध्ये आमदारपासून पदापासून मंत्रिपदापासून ते विधानसभेचे सभापती पदापर्यंत त्यांनी जे पद भूषवले ती gadhinglaj ता तालुक्यामध्ये ही पहिलीच वेळ होती तसं म्हटलं तर. शिवाय बाबासाहेब कुपेकरांनी आपल्या विकासाची गंगा गंगा आपण हिरण्यकेशीच्या माध्यमातून जे आपल्या भागामध्ये आणली, त्या हिरण्यकेशीच्या चित्री जे धरण बांधलं त्यांनी, त्याच्यामुळे आपला जो भाग आहे chandgad gadhinglaj ajara जो आहे ना पूर्णपणे सुजलाम सुफलाम झालेला आहे आणि त्याचं एक ऋण फेडायची संधी आपल्याला मिळालेली आहे. त्यांच्या मुलगी असेल त्या मुलगीच्या माध्यमातून. आणि त्यांचे प्लस पॉईंट एवढे आहेत की त्यांनी वेल एज्युकेटेड आहेत, एक डॉक्टर स्वतः आहेत आणि त्यांना स सामान्य माणसांची प्र प्रश्नांची खूप मोठी जाण आहे. कारण की बाबासाहेब कुपेकरांच्याच घरामध्ये वाढल्यामुळं त्यांनी लहानपणापासून राजकारणाचे धडे गिरव गिरवलेले आहेत. शिवाय प्रत्येक गावागावामध्ये त्यांचा जनसंपर्कच आहे, त्याच्या माध्यमातून तर त्यांनी प्र प्रत्येक मतदारसंघ संघ असेल किंवा खेडेगाव असेल त्यांनी पोचल्यामुळे त्यांना प्रत्येक गावामध्ये काय सुविधा केल्या पाहिजेत किंवा तरुणांची बेरोजगारी के कशा पद्धतीची आहे, विकास कामं कशा पद्धतीने झाले पाहिजेत. आज आपलं gadhinglaj chandgad ajara असेल ह्या त्या भागामध्ये एम I D सीचा जो प्रकल्प आहे फक्त नावालाच आहे, तिथे इंडस्ट्रीजचा प पत्ता नाही किंवा इतर रोजगार अजिबात नाही आहे. तर त्या माध्यमातून त्यांनी पुढाकार घेऊन काम करतील ह्याची आम्हाला खूप म्हणजे आशा पण आणि एक संधी आपण त्यांना देऊ आणि त्यामधून ते आपले प्रश्न सोडवतील याची खात्री आहे आपल्याला.
यशापर्यंत पोहोचण्यासाठी एल I C एजंटांची कितपत मदत होईल वाटते आपल्याला?
यशाच्या यशासाठी एल I C एजंटांची खूप सारी मदत होऊ शकते, कारण का एल I C agent हा घरोघरी पोचलेला विमा प्रतिनिधी असतो आहे आणि त्याच्यामुळं नंदाताईंना ह्याचा खूप फायदा होऊ शकतो आहे. आणि आमची अपेक्षा आहे की जसं बाबासाहेब कुपेकरांनी आपल्या chandgad मतदारसंघासाठी जे काम केलं तसं नंदाताई पण करतील आणि ही आमची त्यांच्याकडून म्हणजे आशा आहे, म्हणून आम्ही त्यांच्या त्यांना पाठिंबा देतो आहे.
महाविकास आघाडीच्या उमेदवार ह्या नंदाताईंना लहानपणापासूनच समाजकारण राजकारणाचा हा बालकडू मिळालेला आहे. बाबासाहेब कुपेकरांनी शाश्वत कामं केलेले आहेत, त्याच पद्धतीने नंदाताई भावी आमदार होतील आणि chandgad vidhansabha मतदारसंघाचा शाश्वत विकास करतील. जो मागासलेला chandgad मतदारसंघ आहे त्याला प्रगतीपथावर नेतील असा विश्वास या एल I C एजंटना आहे. त्यामुळे आज नंदाताईंना हा पाठिंबा दिलेला आहे. पाठिंबा दिल्यामुळे नंदाताईंचं पारडं हे जड झालेलं आहे आणि येणाऱ्या या विधानसभेच्या लढाईमध्ये त्यांना या असोसिएशनचा फायदा होणार असून नक्की नंदाताई या आमदार होतील असा विश्वास आज या पाठिंब्यानंतर एल I C agent असोसिएशनने लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून व्यक्त केलेला आहे. gadhinglajहून लाईव्ह टुडे मराठीसाठी नितीन मोरे.